जे सकाळी क्रॅश झालेलं अजित पवारांचं विमान होतं, त्याची परिस्थिती बघू शकता. एकदम इथंच लँडिंग करायला लागलं होतं आणि लाईव्ह आहे, बघू शकता. बारामतीपासून एक चार पाच किलोमीटर अंतरावरती. आणि ही विमानाची सीट आहे इथं. कागदपत्र काय फायली अशा पडलेल्या आहेत, बघितलं का? आणि पब्लिक बघू शकता वरती बघण्यासाठी. हे बघा, सकाळी ह्या साईडला काहीच नव्हतं, बघितलं का? आता तुम्हाला मी परिस्थिती दाखवतो हे गली कशी आहे ती. सकाळी हॉस्पिटल ह्या लाईनीला गेलतो मी, तेव्हा काहीच नव्हतं इथं. आता बघा पुढं चालू आहे, मी समजा दाखवतो तुम्हाला. इथून चालू झालं बघा. सकाळी काय होतं, मी बघा ज्या ठिकाणी उभा होतो काय परिस्थिती, समधी विमानतळाकडे लोक गेलेत. बघा बारामतीमध्ये मित्रांनो एकदम फुल गर्दी झालेली आहे. ह्याच हॉस्पिटलमध्ये बारामती मेडिकल कॉलेज पुणे श्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या मीडियावाले पत्रकार सुद्धा इथं समजा आलेले आहेत. बघू शकता तुम्ही, मोठे मोठे नेते लोक, I P S अधिकारी होय, डी जी वगैरे, मंत्री, हे सर्वजण तुम्हाला सांगतो भेटण्यासाठी आलेले. बघू शकता भयानक गर्दी बारामतीमध्ये, मीडियावाले पण आहे. आणि सकाळपेक्षा दहा पटीने गर्दी वाढलेली दीड तासामध्ये. मीडियावाले पण आहेत तिथं, तुम्हाला दाखवतो मी. इकडं मीडियावाले,
इकडून कोणतरी आलं.
इकडं पण गाड्या वगैरे आल्यात, बघू शकता असं पूर्ण वातावरण. आणि मेडिकल कॉलेज कल्ली म्हणजे गर्दी बघू शकता. आता पोलीस बंदोबस्त एवढा लावलेला आहे इकडं. आणि अजितदादा आहेत ते इकडेच आहेत आपले, जिथं ज्या हॉस्पिटल आहे तिथं. बघितलं हे गर्दी, एवढी गर्दी आहे. ते परिस्थिती बघू शकता तुम्ही. तुम्हाला मी मगाशी आतमध्ये दाखवलं, आतमध्ये एक किलोमीटर आतमध्ये हॉस्पिटल आहे. सकाळ सकाळ झाले झाले अशी परिस्थिती मी गेलतो त्या टायमिंगला किती गर्दी होते, आणि आता गर्दी कुठवर आलेली बघितलं, जिथे तिथे तुम्हाला हेच दिसेल सर्व. बघितलं का असं सर्व पोलीस बंदोबस्त या. आणि आता इकडं बघा पोलीस आतमध्ये तर जाऊन पण देण्यात आता बघितलं का?
मोकळा ठेवा. सर्वांना विनंती आहे, सर्वांना विनंती आहे, सर्वांना पोलीस प्रशासनातर्फे विनंती आहे, कृपया रस्ता थोडासा मोकळा ठेवा. इमर्जन्सी सेवेकरता अडचण होत आहे.
जिकडं बघून तिकडं गर्दीच.
कृपया सर्वांनी रस्ता थोडासा मोकळा ठेवा. मेन गेटवर गर्दी करू नका. सर्वांना विनंती आहे.
तिकडे सगळे चल इकडं आपण
ते वरच घेऊ आपण.
इकडं बघा तेवढे गर्दीच.
सर्वांना विनंती आहे, इमर्जन्सी गेट समोर कृपया करून गर्दी करू नका. सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की इमर्जन्सी गेट समोर कृपया गर्दी करू नका.